भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना पुण्यामध्ये काय माज आलाय माहिती नाहीये, पण यांचे जे पदाधिकारी आहेत ते महिलांवर अरेरावी, उर्मटपणा, त्यांचा विनयभंग म्हणजे मोहनलाल धाकडच्या रक्त यांच्यात आलंय का? मोहनलाल धाकड जो रस्त्यावर बसून विकास करतो, अशा नालायक माणसाचा रक्त यांच्यात आलंय का? महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याला शिवीगाळी, दमदाटी, त्याच्यानंतर तिच्या अंगावर धावून जाणं, दुसरी केस पोलीस अधिकारी म्हणजे उच्च पोलीस अधिकारी तिन्ही कंप्लेंट द्यावी विनयभंगाची. म्हणजे तुम्ही पोलीस अधिकारी, महिला पोलीस अधिकाऱ्यालाही घाबरत नाही, मग सामान्य जनतेचं काय? आम्ही देवाभाऊंना विचारू इच्छितो, देवाभाऊ यांच्यावर काही संस्कार आहेत का नाही? तुम्ही यांना काही शिकवलं आहे का नाही? तुम्ही आर एस एसचं नाव घेता, संघाचं नाव घेता, मग संघ पण काही संस्कार देताय का नाही? जर तुम्ही लाडक्या बहिणी म्हणताय, आम्हाला पैसे नका देऊ, दादा भाई आणि भाऊ तुम्हाला विनंती आहे, आम्हाला पैसे नाही दिले चालतील, आमच्या लेकी बाळींना, सुना मुलींना सुरक्षा द्या, आमच्या महिला मुलींना सुरक्षा द्या आणि आम्हाला सुरक्षा आजच्या तारखेला गरजेचे आहे. कारण का तुमचे हे जे दुर्योधन दुःशासन आहे, एक आहे ओंकार कदम आणि एक आहे प्रमोद कोंढरे, यांच्यासारखे जे दुर्योधन दुःशासन आहेत यांच्यापासून आम्हाला आमच्या लेकी बाळी वाचवायच्या आहेत. तेव्हा तुम्हाला हात जोडून महिलांची विनंती आहे, आम्हाला सुरक्षा द्या, आम्हाला सुरक्षा द्या.